पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या कोल्हापूरच्या प्राची लाखेचा युवा सेनेच्या वतीनं सत्कार. वडिलांचे छत्र नसताना संघर्षमय परिस्थितीत बारावीमध्ये उल्लेखनीय यशाबद्दल सत्कार. प्राची लाखे ही मेण राजाराम महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. जन्मापूर्वीच वडिलांचे छत्र हरवले म्हणून आईला हातभार म्हणून लहानपणापासूनच संघर्षमय परिस्थितीचा सामना करण्यासाठी ती काम करू लागली. सकाळी कॉलेज, अकरा नंतर पेट्रोल पंपावर काम अशा संघर्षमय वातावरणात देखील तिने पंच्याहत्तर टक्के गुण मिळवले. म्हणून या उत्तम कामगिरीबद्दल आज कोल्हापूर युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तिचा सत्कार करण्यात आला व भावी आयुष्यात कोणतीही मदत लागली तर युवासेना सोबत आहे असा आधार देखील दिला. यावेळी उपस्थित युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने, महानगर प्रमुख सनराज शिंदे, शहर प्रमुख सुमित मेळवंकी, युवती शहर प्रमुख सानिका दामुगडे, शहर समन्वयक रोहित वेडे, उपशहर युवती अधिकारी सिद्धी दामुगडे आदी उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.